आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
भ्रष्टाचारी मंत्र्यांचा, या भ्रष्टाचारी मंत्र्यांचा, या भ्रष्टाचारी मंत्र्यांचा, भ्रष्टाचारी सरकारचा, भ्रष्टाचारी सरकारचा, भ्रष्टाचारी मंत्र्यांचा, भ्रष्टाचारी मंत्र्यांचा, भ्रष्टाचारी सरकारचा.
जादू टोना करणाऱ्या सरकारचा, जादू टोना करणाऱ्या सरकारचा,
लाडक्या बहिणीवर जादू टोणा करणाऱ्या सरकार,
लाडक्या बहिणीवर जादूटोणा करणाऱ्या सरकारचा, लाडक्या बहिणीवर जादूटोणा करणाऱ्या सरकारचा.
मंत्रोच्चाराने सोयाबीनचा पीक वाढवणाऱ्या सरकार,
या सरकारचं करायचं काय? या भ्रष्टाचारी मंत्र्यांचा, या भ्रष्टाचारी मंत्र्यांचा, या भ्रष्टाचारी मंत्र्यांचा, भ्रष्टाचारी सरकारचा, भ्रष्टाचारी सरकारचा, भ्रष्टाचारी मंत्र्यांचा, भ्रष्टाचारी मंत्र्यांचा.
ही समता, समानता आणि बंधुत्व कुठनं आलं? ते तुकारामाच्या गाथेतनं आलं, माऊलीच्या शिकवणीतनं आलं, गोरा कुंभारांच्या अभंगातनं आला, सावत्या माळीने आम्हाला शिकवलं, चोखा माराने आम्हाला शिकवलं, सगळ्या संतांनी आम्हाला समता, समानता आणि बंधुत्व शिकवलं आणि ते अखेरीस कायद्यात बंद केले ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने. हे संविधान हातात पकडणं आणि वारीत चालणं ह्याला अर्बन नक्सल म्हणणार असाल तर आम्ही सगळे अर्बन नक्सल आहोत. हे संविधान वाचवण्यासाठी आम्ही प्राणपणाने लढू. वारकऱ्यांना आणि वारीला बदनाम करणारे सरकार मनुवादी आहे, हे फॅसिस्ट सरकार आहे. हे तुकारामाला, हे ज्ञानेश्वर माऊलीला, हे गोरा कुंभाराला, हे सावता माळीला, हे सगळ्यांना बदनाम करणारे सरकार आहे. त्याचा आम्ही धिक्कार करत आज आंदोलन केलं.
मनीषा कायंदे यांनी राजीनामा दिला पाहिजे. आव्हाड साहेब, मनीषा कायंदे यांनी राजीनामा दिला पाहिजे, त्यांनी संविधान.
मनीषा कायंदे यांनी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन उपस्थित केलं.
अहो ते राजीनामा त्यांना समजतच नाही काय बोलतात. ज्या वारीला ऐतिहासिक परंपरा आहे, ज्या वारीने इथल्या कर्मकांडाला मुठमाती दिली, ज्या वारीने इथले भेदभाव संपवले, त्या वारीला तुम्ही अर्बन नक्सल म्हणता? काय लावलंय काय सरकारने?
तुम्ही असं म्हणताय की लाडक्या बहिणींवरती जादू टोना या सरकारने केलेला आहे.
अहो तुम्हाला पूजा दिसली नाही का? तुम्हीच दाखवली ना. तुम्ही दाखवता पण आणि विसरता पण.
पण मग लाडक्या बहिणीचं रक्षण, सर, लाडक्या बहिणींचं रक्षण करण्यासाठी तुम्ही लिंबू
ऐसा है, ऐसा है, ये संविधान बचाने के लिए अगर वारी में कोई संविधान लेके जाता है तो पूरे वारी को आप अर्बन नक्सल से भर गई है, ऐसा कैसे कह सकते हैं? ये वारी को एक ऐतिहासिक परंपरा है जो तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली के जमाने से चलते आ रही है. हमारे संविधान का जन्म ये वारी से ही हुआ है. ये वारी हमें समता, समानता और बंधुत्व सिखाती है. जो हमारे मूलभूत संविधान का जो मूलभूत गाभा है, जो प्रियम्बल है, वो कहाँ से आया है? वो वारी से आया है. वारी को तुम नक्सलवाद, अर्बन नक्सल कह देते हो, बदनाम कर देते हो वारी को. ये संविधान हमारे हाथ में है, हम बचाएंगे. हमको अर्बन नक्सल कहना है, हमको पुलिस स्टेशन बुलाना है, बुलाओ, हम तैयार है लड़ाई के लिए.
Thank you sir, thank you sir.